नमस्कार, मी blogger Amit Suresh Samant. B M सीचं मुख्यालय Chhatrapati Shivaji Maharaj Vastu Sanghralaya. याचं टायमिंग आहे सकाळी दहा ते सहा. म्युझियमचं एंट्रन्स, ते एंट्री करायला लागते म्युझियमला जाताना. मोठा परिसर आहे म्युझियमचा. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय, वास्तू संग्रहालय. सुंदर ब्रिटिशकालीन इमारत आहे. ऑडिओ गाईडचं हे वेगवेगळ्या लँग्वेजेसमध्ये
But it has the audio guide.
असं चेक केला जातो म्युझियममध्ये जाताना. Thank you madam, धन्यवाद. नमस्कार साहेब, नमस्कार साहेब, नमस्कार. सुंदर म्युझियम आहे. Lotus medallion. हाय, कुठून आला तुम्ही?
बदलापूर.
बदलापूरून आलाय. अच्छा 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 अच्छा. म्हणजे हे तर तुम्हाला आवड आहे ह्याच्यात, पुरातन ह्याच्यात.
त्याची आवड.
Okay, very nice. नाव काय आपलं?
माणिक कुलकर्णी.
माणिक कुलकर्णी. ओके, आणि आपलं नाव?
बरोबर.
अथर्व. आई, मी ऐकलंय माणिक कुलकर्णी तुमचं चॅनल आहे काहीतरी.
हा, इंस्टाग्रामवर अकाउंट आहे कॅप्चर्ड बाय माणिक म्हणून. हा, हा, त्याच्यावर इंस्टाग्रामवर पोस्ट करतो.
अच्छा, कॅप्चर्ड बाय माणिक इंस्टाग्रामवर. मग तुम्ही फोटोज आणि असे अपलोड करता सगळं.
होय होय.
मी ऐकलेलं आहे तुमचं.
Yes, thank you.
Thank you, thank you. जरूर सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you दोघांचाही thank you. हे त्यांनी माहिती दिलेली आहे. हो हो हो, असं आहे Chhatrapati Shivaji Maharaj Vastu Sanghralaya museum, Mumbai. हे आतमध्ये एंट्रन्स. Chhatrapati Shivaji Maharaj Vastu Sanghralaya. बाजूला इन्फॉर्मेशन आणि हे इथे एंट्रन्स आहे. सुंदर हा सुंदर आता असा मोठा प्रशस्त हॉल आहे राजेशाही. या इमारतीचे पिलर अतिशय सुंदर कोरीव काम केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. स्क्रिप्ट्स आहेत. Fourteen eighty eight. इथे तुम्ही पाहू शकता काही जुन्या लिपीत लिहिलेलं आहे या दगडावर. स्टोन. बघा किती पुरातन शिवलिंग आहे, अतिशय सुंदर. ही पुरातन मूर्ती आहे, त्या सतराव्या अठराव्या शतकातले मूर्ती आहे, सिक्स सेंचुरी. खूप स्कल्पचर केले आहे ना, एकदम सुंदर. वा. मुंबईतील काही जुनी पेंटिंग्स काढलेले आहेत. मुंबई एक ऐंशी शंभर वर्षापूर्वी कशी होती ते तुम्ही पाहू शकता या फोटोच्या माध्यमातून.
समोर पाहतात पुरातन मूर्त्या, शांतीनाथ भगवान यांची मूर्ती, सदाशिव यांची मूर्ती, गौतम बुद्ध यांची पुरातन मूर्ती, सुंदरशी महादेव यांची मूर्ती आहे. अतिशय सुंदर, कधी पाहिली नसेल अशी आहे. इथे काही अजून वेगवेगळ्या पुरातन मूर्त्या ठेवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे तुम्ही पाहू शकता नंदी महाराज बसलेले आहेत शंकर भगवान समोर. इथे आहे सूर्य भगवान यांची पुरातन मूर्ती, अतिशय सुंदर आहे, पाहू शकता. सप्तमैत्रिका यांच्या मूर्त्या आहेत. इथे समोर तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर मूर्ती आहे शेषशाही विष्णू यांची. अतिशय सुंदर कोरीव काम केलेलं आहे या मूर्तीचं, पाहू शकता.
उमा महेश्वर. इथे पुरातन काळातले भरपूर मूर्त्या ठेवलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे विविध प्रकारचे पक्षी आहेत, त्यांचे एक्झिबिट केलेलं आहे. इथे भरपूर प्रकारचे पक्षी आहेत जे आपण पाहिले नसतील. आपल्याला इथे मोर दिसतोय, वेगळ्या प्रकारचे कोंबडे सुद्धा दिसत आहेत, ज्याचा तुरा भरपूर मोठा आहे. मोठा भला मोठा गेंडा आहे, रायनोसरस. ॲक्च्युली लाईफ साईज जेवढा असतो अभयारण्यात तसाच आहे सेम मोठा. फ्लेमिंगो पक्षी, विविध प्रकारचे माकडं, हा मोठा गौरेडा, भला मोठे आहेत, नर आणि मादा आहेत, एकदम मोठा आहे. ब्लॅक बक, हंगुल डिअर, वाघ, सिंह, लायन. इथे तुम्ही बघताय विविध प्रकारचे अस्वल आहेत किंवा बेर इंग्लिशमध्ये म्हणतात, बेबी एलिफंट. हे इथे तुम्ही बघताय हरणांचे वेगवेगळे प्रकार आहेत, डिअर्स, लेपर्ड किंवा आपण बिबट्या म्हणतो.
गवारड्यावर एक सेल्फी, <laughs> सिंहाबरोबर एक सेल्फी आणि वाघाबरोबर एक सेल्फी. <laughs> किती रागावलेला वाघ दिसतोय बघा, त्याच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघा बघा, दात बघा किती भयानक दिसतोय. इथे पहिल्या माळ्यावरचे एक्झिबिट्स आहे, चला आपण पाहूया काय काय आहे तिथे. इथे समोर तुम्ही पाहताय मुखवटे आहेत, छान पेंटिंग्स आहेत, एकदम अतिशय सुंदर पेंटिंग्स काढलेले आहेत. नटराज, इथे सुंदर अशा प्राचीन मूर्त्या आहेत. पूर्वी काळात वापरलेली राजांनी चांदीची भांडी, सुंदर कोरीव काम आहेत. हा ज्वेलरी बॉक्स आहे जो हत्तीच्या दातातून कोरीव काम केलेलं आहे. एवढं सुंदर कोरीव काम आहे, बारीकीचं काम आहे, अतिशय सुंदर. हे पूर्वीचे राजे जे हत्तीच्या पाठीवर सीट असायची ती आहे. असे सुंदर पेंटिंग्स डिस्प्लेवर लावलेली आहेत, अतिशय सुंदर आहेत. आता आपण दुसऱ्या माळ्यावर एक्सप्लोअर करूया, चला तर मग. ही लहान लहान चिनी मातीची भांडी आहेत, मडकी आहेत. ही इथे painting चं सेक्शन आहे पूर्ण संपूर्ण सुंदर सुंदर पेंटिंग्स आहेत, पाहू शकता. इथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातली वापरलेले तोफा, चिलखत, तलवारी असे विविध वस्तू आहेत.
त्यावेळीच्या तलवारी एवढ्या मोठ्या आहेत आणि वजनदार असतील, म्हणजे विचार करा ती माणसं असं किती ताकदवर असतील त्यावेळीची. ढाळ व तलवार अशा विविध वस्तू ठेवलेल्या आहेत तिथे संग्रहालयात. विविध प्रकारच्या बंदूक आहेत, चिलखत व ढाळ. पूर्वीच्या काळी लढाई लढताना असं पूर्ण चिलखत म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत ते चिलखत घालायचे, संपूर्ण डिस्प्ले केलेलं आहे इथे. मोठीशी ढाळ आहे आणि लहान लहान चाकू आहेत, तुम्ही पाहू शकता विविध प्रकारचे. ह्या ढाळी आहेत जे युद्धात वापरायचे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातली वापरलेली हत्यारं, महाराजांची वाघनखं पाहू शकता. तलवार, एवढी मोठी तलवार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे राजेशाही वस्त्र आहेत. त्या काळातल्या युद्ध नौका, संपूर्ण चिलखत घातलेला एक सैनिक तुम्ही पाहू शकता. हे कोरीव नक्षीव काम केलेले जपानमधले तलवारी आहेत. ही पाहू शकता सुंदर नक्षीकाम केलेली चिनी मातीची भांडी. आता आपण पाहूया चिनी आणि जपानी कला दालन. चला तर मग.
सुंदर painting केलेली चिनी मातीची भांडी पाहू शकता. सुंदर नक्षीकाम केलेलं रंगवलेलं ही वेस आहे. गौतम बुद्ध यांची प्रतिमा. सर रतन टाटा गॅलरी. इथे तुम्ही पाहू शकता सुंदर पेंटिंग्सचं कक्ष आहे. अतिशय सुंदर पेंटिंग्स काढलेले आहेत. चरखा, विविध प्रकारचे पोशाख व पाळणा दिसतोय आपल्याला. पूर्वीच्या राजांची राजशाही वस्त्र फार पूर्वी आणि आताही हँडलूमच्या साड्या अशा प्रकारे तयार करतात. ही आता मॉडर्न आर्ट गॅलरी बघतोय आपण. इथे सगळे मॉडर्न आर्ट पेंटिंग्स आहेत. ही आपल्या भारतातील पूर्वीचे ब्रिटिशकालीन नाणी पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारची नाणी आहेत. मुंबईच्या कोळणी माझ्या मागे पाहू शकता आपले मुंबईचे डबेवाले.
आपल्या मुंबईचे काही जुनी चित्र पाहू शकता तुम्ही. मुंबईचे वडापाव, पावभाजी, भेलपुरी याचं स्टॉल असं सगळं दाखवलेलं आहे. भेलपुरी सेंटर, शिवकृपा. इथे दुसऱ्या माळ्यावर छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालयात सोविनर्स आहेत, पुस्तकं आहेत, विविध प्रकारच्या पर्स आहेत, की चेन्स आहेत, महाराजांचे चित्र आहेत, काही नाणी आहेत. इथे एक बाल वास्तू संग्रहालय आहे, चिल्ड्रन्स म्युझियम. चला आपण पाहूया. लहान मुलं इथे खेळत आहेत. मोठे सापशिडी, लुडो असे गेम ठेवलेले आहेत. लहान मुलांना रंगवण्यासाठी इकडे चित्र ठेवलेले आहेत. कठपुतली, लहान मुलांनी काढलेली चित्र, रंगवलेली चित्र इथे आहेत. पुस्तकं आहेत लहान मुलांची. काही जुनी नाणी ठेवलेली आहेत. लहान मुलांची भातुकली, मुखवटे ठेवले आहेत. इथे एक कॅन्टीन आहे. जुन्या बॅट बॉल ह्यांनी तयार केलेला एक सी हॉर्स आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय सुंदर बनवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालयात तुम्ही आवर्जून भेट द्या आणि लहान मुलांनाही आवर्जून घेऊन या. धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.